असताना शत प्रतिशत भाजपा म्हणूनच आपण ही लढवण्यासाठी आम्हाला आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. तसेच ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच कार्यकर्त्यांची माझ्याकडे सुद्धा फोनच्या माध्यमातून मागणी झाली की ह्या जिल्हा परिषदला सन्माननीय दळवी साहेब जर तुम्ही उमेदवार दिला असाल तर तो जास्त फायद्याचा होईल आणि आपली ही सीट शंभर टक्के लागली असा त्यांचा सुद्धा एक आजपर्यंतचे माझे कालपर्यंत काही कार्यकर्ते मला फोनच्या माध्यमातून सांगतात. एक सन्माननीय आपण व्यक्ती असल्यामुळे माझी ही तुम्हाला विनंती असेल. तसेच काही उबाठामधले जे सरपंच महोदय साहेब आपल्यावर विश्वास ठेवून आज इथे प्रवेश करणार आहेत, काही वेळात मध्ये आपल्या माझं भाषण संपल्यानंतर त्यांचा प्रवेश होईल, तर त्यांना सुद्धा मी आश्वस्त करतोय की आपण एक चांगला निर्णय घेतलेला आहे, एक चांगल्या नेतृत्वावर तुम्ही विश्वास ठेवलेला आहे आणि तो जो तुम्ही विश्वास ठेवलेला आहे तो निश्चितपणे या आपल्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून आज मी तुम्हाला शब्द घेतो, निश्चितपणे तुमचा विश्वास सार्थकी लागेल.